माण तालुक्यातील प्रसिद्ध गोंदवले मंदिर परिसरात गर्दीचा फायदा घेऊन महिलांचे मोबाईल, रोख रक्कम व दागिने चोरणाऱ्या एका महिलेचा पोलिसांनी अखेर पर्दाफाश केलाय. सदर महिला बसस्थानक, मंदिर व इतर गर्दीच्या ठिकाणी गळ्यातील ओढणी, हँडबॅग अथवा पिशवीचा आडोसा करून चोरी करत असल्याची माहिती समोर आली होती. दहिवडी पोलिसांनी याबाबत एक सतर्कता संदेश जारी करत नागरिकांना तिच्या हालचालींबाबत माहिती देण्याचं आवाहन केलं होतं. पोलिसांकडून व्हायरल करण्यात आलेल्या संदेशानुसार तिच्याकडे श्री रामचंद्र विष्णू बाबर कापड दुकान असे लेबल असलेली पिशवी आढळून आली होती. तसेच ही महिला माण किंवा खटाव तालुक्यातील असावी असा संशय व्यक्त करण्यात आला होता. पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे तातडीने तपास सुरू केला असता सदर महिला ही गोंदवले येथील मूळ रहिवासी असून तिचे सासर खटाव तालुक्यातील मांडवे गावात असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर काल दुपारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने ही महिला ताब्यात घेतली. तपासादरम्यान तिने मोबाईल आणि पैसे चोरी केल्याची कबुली दिली असून अजूनही तिच्याकडून तपास सुरू आहे. ती अजून कोणत्या चोरीच्या घटनांमध्ये सामील आहे का हे पाहण्यासाठी तिची कसून चौकशी सुरू आहे.